फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय झाले काय आयुष दादा उमेशी या गाडीचा नववा क्रमांकाला आला नव्या क्रमांकासाठी गाडी पाहली होती आयुष दादा उमेशे फुरसुंगीकरांचा यक्का आणि त्या जोडीला विजय बापुतोळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवेकरांचा सा देवा ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठेवले होते खटपळ केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी दारातली आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरावडे या गाडीच्या आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली कुमारी तनिष्का सागराजी घाडगी मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम मुरुमकरांचा कवाली फोर बाय फोर पाण्याच्या निलेश जगदाळे आकाश जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा संग्राम पाला ते आजच्या केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी कटपल केसरी भव्य आणि दिव्य मैदान आज, करांच। आज <laughs> गारी राज या ठिकाणी बारामतीकरांचं <laughs> आणि कटपडकरांचं संपन्न झालं त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक सहा वरून पालिका राजनंदिनी सागडे घराडे यांच्या नावावरती नशीब बाजमाल ज्योतिबा सर आरके गौंड साहेब गाडी खेळ या गाडीचा सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी राजनंदनी नंदुबा सागडे घराडे यांच्या नावावरती नशीब बाजवलं आर के गौड साहेब गरवडेकरांचा लखन आणि नितीन बिलवारीकरांचा बोला हे सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले कटपळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानखडी तास क्रमांक एक वरून पाहली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा सहावा क्रमांकाला अशी गाडी पाली कुमारी रणवीर राहुलबाई पाटील आढळली कल्याण यांचा भेदना बे... बेताज बेतालबादच्या मथुर एक हजार एक पाल आणि त्याचडोरला अक्षय शिराजे सातारा रोहन भैयाबर्गे राजेश शेठ पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस ते आजच्या मैदानातील कटपल केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटपळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवडे या गाडीचा पंचम क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज पाहिला कारण बैलगाडी मालक का आपल्याला पुकारलं होतं नावा द्या तुम्ही दिली नाहीत त्यामुळे या ठिकाणी मसोबसनं सुरेश आठोळे यांचा घरचा साज आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठोळे यांचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी पाच क्रमांक चार वरून लावलेली गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप सत्तर बहात्तर माहेर खोमने या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली माहेर कोमने कटपळ यांच्या नावावरती नशी वाजमाव घनश्यामदा सागर शेड भांडी भोंगवली यांचा राहुल या आणि त्यातूर निलेश भोसले नीराबाग आणि शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची बुलट पाली बुलट आणि राहुलयाच्या कटपळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटपळ केसरी दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून लावलेली गाडी सोनेश्वर मदने साहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीच्या तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली मदने साहेब सोनगाव बारामती ओमकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाहली आणि ततुडीला जोपाई बी संघटना खालुमरे आरवी धर्मेंद्र पवार शेठ बालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्या पाला टिंग्या आणि फायर आजच्या कटपळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी कटपर केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीय साडी या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी हर तास क्रमांक सात वरून आलेले हरहर माझ्या प्रसन्न श्री साई सागरनाना खुले तांदूवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली साई सागरनाना खुडे तांदूवाडी बारामतीकरांचा चालू श्रधानचा बादशाह पक्षापालागताप अमरशेठ जगताप जगताप काुणकरांचा शिक्ख्यापाला आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा कटपळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी डॉक्टर संजय मोकाशी यांच्या महागदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटपळ केसरी ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख एक्कावन हजार आणि कटपळ केसरी किताब आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून गाडी मस्को प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी सिद्धिनाय ग्रुप जगदीश बापू शिंदे उरळी देवाची ओमकार मिसा यांचा काळे पिष्टन बावीस अकरा आणि तकुरीला पाळा आनंद तारीकर स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगाव पाडगाव आणि विजय कपुरे शिर्व यांचं वादळ पाळ वादळ आणि पिष्टनाच्या भव्य आणि दिव्य अशा कटपड केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चाहत्यांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार आहे आणि धन्यवाद आहे